नमस्कार नमस्कार नमस्कार. वीकली कट्ट्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्पोर्ट्स कट्टाला सहर्ष स्वागत आहे. आज आपल्या बरोबर आहेत द हिंदूचे amol karhadkar. Amol, स्वागत आहे तुझं.
धन्यवाद आदित्य.
अमोल, गेला जो आपण weekly katta केला होता तो यशस्वी जयस्वालनी मुंबई का सोडली याच्यावरती केला होता. 10,000 व्ह्यूज लवकरच त्याचे होणार आहेत त्या कट्ट्याचे. फार दुःख झालंय मुंबईकरांना, यशस्वीनी मुंबई सोडली, त्याचा काही जणांना आनंदही झालाय. पण त्या एपिसोडला दिलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद. अधिकाधिक लोकांपर्यंत तो एपिसोड अजूनही पोचवा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि आमचा मेंबरशिपचा ऑप्शनही आहे यूट्यूबला आणि Facebook ला दोन्हीकडे. नक्की ते काय आहे तेही चेक करा, एकदा मेंबर होऊन बघा, नक्की मजा येईल. पण अमोल, आजच्या वीकली कट्ट्याची आता सुरुवात करूया. तर मला असं वाटतं की सुरुवात Shreyas Iyer विरुद्ध KKR अशीच झाली पाहिजे. मनात कुठेतरी खतखत होती श्रेयस अय्यरच्या की आपल्याला हवा तेवढा रिस्पेक्ट किंवा हवा तेवढा मान दिला गेला नाही KKR मध्ये. गेल्या वर्षी टायटल जिंकून सुद्धा त्यांनी कॅप्टनलाच सोडून दिलं, तर ती सगळी खतखत काल निघाली बाहेर. 111 रन IPLच्या इतिहासातली सगळ्यात कमी टोटल डिफेंड केली.
Shreyas Iyer पंजाब किंग्ज हे काय विचित्र गौडबंगाले प्रश्न पडलाय, कारण त्यांचा गेल्या सामन्याच्या आधीचा सामना जो होता त्याच्यात सर्वात हायेस्ट चेस त्यांच्या अगेन्स्ट केली गेली आणि त्याच्यानंतरच्या सामन्यात त्यांनी लोएस्ट स्कोअर डिफेंड केला. ही गंमत आहे, म्हणजे एवढी अनिश्चितता आहे आणि कंडिशन सेंट्रिक किती आहे cricket हे सामान्य cricket चाहत्यांना परत एकदा लक्षात येतं. सर्वात महत्वाचा मुद्दा, हे पिच काय बिलकुल 111चं नव्हतं. दोन्ही संघांनी शक्य तेवढी गचाळ फलंदाजी केली. तू विचारलेल्या पॉइंटेड प्रश्नाबद्दल येस, आता सामना संपल्यानंतर ज्या पद्धतीने KKR जिंकले लगेच उदो उदो सुरू होईल, ओके. पण जर KKRनी विकेट्स,
KKR जिंकले नाही, KKR जिंकले नाहीत, KKR हरले.
मी तेच म्हणतोय, KKRनी जर विकेट्स फेकल्या नसत्या तर एक्झॅक्टली उलटा प्रश्न तुम्हाला विचारला असतास की आता बरोबर का की KKRनी कसं बरोबर फेकून दिलं त्यांना, राईट? म्हणजे KKRनी दाखवून दिलं का व्यक्तीपेक्षा संघ श्रेष्ठ. तर मी वारंवार सांगतोय, श्रेयस अय्यरला खतखत वगैरे असेल, श्रेयस अय्यरनी वचपा काढला, श्रेयस अय्यरनी बदला घेतला, हे छान वाटतं कमेंट करायला, आत्ता बोलायला. सामन्यानंतर नीट बघत असाल तुम्ही तर Shreyas Iyer आणि वेंकी मैसूर KKRचे GM कम चीफ एक्झिक्युटिव्ह हे गप्पा मारत उभे होते सौहार्दाने.
त्याच्यामुळे खदखद असते ना ती तेवढ्यापुरती असते. जे दोन मच्युअर इंडिव्हिज्युअल्स असतात ना ते तेवढ्यापुरती असते, त्याच्यानंतर ते कॅरी फॉरवर्ड होत नाही, तो विषय संपतो. KKRच्या दृष्टीने श्रेयस अय्यरची त्यांची ठरलेली किंमत होती, त्यांनी श्रेयस अय्यरच्या दृष्टीने त्याला किमान किंमत ती कमी होती, मग त्यांनी तो विषय संपवला. म्हणजे थोडंसं कुठेतरी असतंच, ओके. पण KKR आणि Shreyas Iyer हा संगनमताने झालेला घटस्फोट होता, तो वाईट पद्धतीने झालेला घटस्फोट नव्हता, हे कालच्या सामन्यातनं दिसून आलं. श्रेयस अय्यरनी आरडाओरडा केला का? श्रेयस अय्यरनी रागाने बघितलं का कोणाकडे कुठे? नाही ना. कारण कालचा सामनाच असा होता की श्रेयस अय्यरला कोणाकडे बघायची शेवटच्या चेंडूपर्यंत काही हे शाश्वतीच नव्हती. कारण मी म्हणलं तसं पुन्हा दोन्ही संघांनी इतकी माती खाल्ली होती, त्याच्यामुळे मला असं वाटतं की हे फार ओव्हर प्ले करू शकता तुम्ही, काही हरकत नाही, करणं स्वाभाविक आहे, मी समजू शकतो. फक्त डिजिटल मीडिया नाही, मेनस्ट्रीम मीडियावरही हे चालू असेल जर कोणी मेनस्ट्रीम मीडिया फॉलो करत असेल तर. पण एका लेवलच्या पलीकडे त्याच्यात वैमनस्य, वितुष्ट असं काही नाहीये, एवढंच मला म्हणायचं.
पण काल म्हणजे ते ठीक आहे, पण काल 63ला 2 होत्या KKR आणि तिथून 95ला ऑल आउट झाल्या. म्हणजे मला उत्सुकता अशी आहे की काल पैसे किती फिरले असतील सट्टा बाजार. म्हणजे 63ला 2 वरनं जर का कोणी KKR वर हरण्यावरती जर का कोणी लावले असतील 5 रुपये तर त्याचे झाले ना बाबा 500 रुपये.
हे तुला माहिती बघ,
त्या मजेबद्दल काही जरा ती कधीतरी अनुभवायला पाहिजे नाही का मजा.
ते काय माझा प्रांत नाही, तुझा असेल तर तू जास्त सांगू शकतो डिटेलमध्ये.
नाही नाही, पण काल भयंकर भाव पहिल्या इनिंग नंतर तुफान भाव KKRच्या बाजूने होता आणि 63ला 2 वरनं तर म्हणजे संपला होता. म्हणजे 5 पैसे 10 पैसे भाव चालला होता पंजाब किंग्सचा आणि तिथून मॅच फिरली. त्याच्यामुळे काल मॅच पंजाबच्या बाजूने फिरताना पैसा सुद्धा खूप फिरलाय. त्याच्यामुळे काल ती एक वेगळी मजा होती, कारण कम्प्लीट वन साइडेड मॅच दिसत असताना मॅच फिरली आणि जरा माहोल वेगळा झाला होता त्या सगळ्या क्षेत्रामध्ये, असं आम्हाला आमच्या काही सूत्रांनी सांगितलं. पण त्याच मॅचमध्ये बॅटची काय गडबड झाली, म्हणजे अंपायर्सनी म्हणजे आता म्हणायला लागलेत की बाबा कशाला बाबा बॅट चेंज केली का काय, म्हणजे ही स्टँडर्ड प्रॅक्टिस आहे का यावेळी जरा जास्ती चोखंदळपणे चेक केलं आणि म्हणून त्यांना बॅट बदलायला लावली?
ओके, दोन मुद्दे आहेत. पहिला मुद्दा तू जो म्हणलास की ते 62 वर 2 असताना Ajinkya रहाणेनी not out असताना रिव्ह्यू घेतला नाही आणि तो आउट झाला. ओके, हा टर्निंग पॉइंट आहे. बाकी ते सट्टा बाजार हा तुम्हा लोकांचा प्रांत आहे, त्याच्यामुळे तुमची सूत्र जास्त आहेत तिकडे.
दुसरा मुद्दा, युजवेंद्र चहलला गवसलेला सूर हे पंजाब किंग्ससाठी सर्वात महत्वाची गेम आहे या सामन्यातली. आणि जसं रिकी पॉन्टिंग म्हणला की आतापर्यंत आम्ही फलंदाजी ऑलमोस्ट प्रत्येक मॅचमध्ये बरी करत होतो, पण समहाव फील्डमध्ये ती इंटेन्सिटी लॅक करत होती, बॉलर्समध्ये ते दिसत नव्हतं बऱ्याच अंशी. ते दिसणं याच्यामुळे तो म्हणला होता की जरी सामना आम्ही हारलो असतो तरी आमच्यासाठी ही सर्वात मोठी विक्ट्री होती आजची. ते सामना जिंकून ते त्याच्यावर काय कळस चढवला गेला असं आपण म्हणू शकतो. बॅट्सच्या बाबतीत चांगला मुद्दा काढलास तू. म्हणजे आता सुरू झालाय ना की सुनील नारायण आणि ऑनरिक नॉर्किया या दोघांची बॅट फोर्थ अंपायरनी गॉजमधून घालायचा प्रयत्न केला आणि ती गेली नाही, त्याच्यामुळे त्यांना दुसरी बॅट घ्यायला लावली. त्याच्याबरोबर काही जणांनी फुटेज बघितलं असेल, मुंबई इंडियन्सच्या सामन्यात दिल्ली विरुद्ध रोहित शर्माची बॅटही तशाच पद्धतीने तपासली गेली. तर गेल्या काही सामन्यांमध्ये फोर्थ अंपायर बॅटर आत जायच्या आधी चेक करायला सुरुवात केली आहे, हे स्वागतार्ह आहे. आतापर्यंत कन्व्हेन्शन असं होतं की बॅट्स ड्रेसिंग रूम मध्ये चेक केल्या जायच्या, पण T20 मध्ये ऐन वेळेस सामन्याची परिस्थिती कशी आहे त्यावरून कधी कधी बॅट बदलली जाते, त्यामुळे ते बदलणं हे चांगलंच आहे. म्हणजे IPL काही वेगळं करताय का, तर बिलकुल नाही. ICCच नाही, फक्त क्रिकेटचे लॉज ऑफ गेम आहेत ना, लॉर्ड्स मॅनेज करतात ते MCC, त्याच्यात बॅट साईज स्पेसिफाय केलेले आहेत. नारायण आणि नॉर्किया दोघांचंही काय झालं की बॅटची जी जाडी असते, थिकनेस जो सर्वात ऐरणीवर आलाय गेल्या काही वर्षांमध्ये, त्याच्यावर आता अंकुश ठेवण्यासाठी 67 mm हा बॅटचा साईज याची मॅक्सिमम परमिसिबल लिमिट झालेली आहे. त्या 67 mm पेक्षा जास्त असेल तर ती बॅट गॉजमधून जात नाही. तसं झाल्यामुळे ते बदलावं लागलं. आणि खरंच सांगतो की बॅटची जाडी जास्त असणे, बॅटची लांबी, रुंदी, जाडी या सगळ्या बाबतीत आता मापदंड आहेत, ते फॉलो करणं हे अत्यंत आवश्यक आहे. कारण काय, बॅटची जर पूर्तता होत नसेल तर हे जे चिटिंग आहे बॅटरचं ते बॉल टेम्परिंग एवढंच मोठं चिटिंग आहे ना खरं तर. पण त्याच्याकडे cricket हा बॅटरचा गेम आहे हे कन्व्हिनियंटली दुर्लक्ष केलं जातं.
नाही पण नाही, मला तुला तेच विचारायचं आहे, म्हणजे याच्या आधीच्या मॅचेसमध्ये नारायण आणि म्हणजे नॉर्कियाची तर पहिली मॅच होती, पण नारायण त्या जास्ती जाडी असलेल्या बॅटनीच खेळत होता का, म्हणजे ते प्रत्येक मॅचला चेक होतं का, ते आता आपल्याला कळू शकणार नाही.
तर कन्व्हेन्शन असं आहे, प्रत्येक मॅचला ड्रेसिंग रूम मध्ये चेक व्हायचं. आता गेल्या 3 सामन्यांमध्ये, 4 सामन्यांमध्ये ते रविवारच्या दोन्ही सामन्यांमध्ये दिसलं की ते मैदानावर फोर्थ अंपायर चेक करत होता. त्याच्या आधी होत असेल का माझी खात्री नाही, पण रविवारच्या दोन्ही सामन्यांमध्ये दिसलं, सोमवारच्या सामन्यात दिसलं, मंगळवारच्या सामन्यात दिसलं. त्याच्यामुळे हा जर ट्रेंड सेट झाला तर ते चांगलं आहे.
हा ट्रेंड सेट झाला तर मग बॅट्समन चान्स घेणारच नाहीत ना. कदाचित हा ट्रेंड सेट व्हायच्या आधीपर्यंत चान्स घेत असतील मार्जिनली, तो आता लूप बंद झालाय.
येस, त्याच्यामुळेच पुन्हा एकदा सांगतो की बॅटचा गैरफायदा करून घेणे हे बॉल टॅम्परिंग एवढंच हा गुन्हा आहे, ही चूक नाहीये.
तर
कारण हे जाणून बुजून केलेलं असतं किंवा तपासून पाहिलेलं नसतं, ही जबाबदारी त्या त्या फलंदाजाची आहे. त्याच्यामुळे त्याच्यावर अंकुश ठेवला जर जात असेल तर ते अत्यंत स्वागतार्ह आहे.
अमोल, या आठवड्यातली आणि दुसरी महत्वाची बातमी म्हणजे, बातमी म्हणण्यापेक्षा स्टोरी, गोष्ट म्हणता येईल, ती म्हणजे करुण नायरची. Comeback man Karun Nair. खरं म्हणजे आपण आधीच्या वीकली कट्ट्यावरती किंवा स्पोर्ट्स कट्ट्यावरती आपण रणजी कव्हर करतो, विजय हजारे कव्हर करतो, सय्यद मुश्ताक अली कव्हर करतो. त्याच्यामध्ये आपण Karun nair या विषयावरती बोललेलोही होतो 3-4 वेळा, एकदा नाही. त्याच्यामुळे कट्टेकऱ्यांसाठी Karun nair कमबॅक स्टोरी वगैरे असं काही नाहीये, कारण ते जर का देशांतर्गत cricket फॉलो करत होते तर कमबॅक स्टोरी करुण नायरची गेले 10 महिने चालू आहे. आणि विजय हजारे ट्रॉफीमध्ये सगळ्यात जास्ती त्याची चांगली कामगिरी होती. रणजी आणि सय्यद मुश्ताक अली पेक्षाही 50 ओव्हरच्या याच्यामध्ये त्यांनी सेंचुरीची साखळीच लावली होती. पण आता जे आपण म्हणतो की जे 10-12 विजय हजारे सय्यद मुश्ताक अली मधल्या इनिंग्स करू शकत नाहीत, ते एक IPL inning करू शकते. ते करुण नायरच्या बाबतीत झालं. त्याला दिल्ली कॅपिटल्सनी चान्स दिला आणि त्यांनी बुमराला ज्या प्रकारे उडवलं, त्यांनी बोल्टला ज्या प्रकारे मारलं, दीपक चहरला मारलं, त्या प्रकारे शिक्कामोर्तब झालं की लोकांच्या नजरेमध्ये सुद्धा करुण नायरचा कमबॅक झाला. कट्टेकऱ्यांच्यासाठी ऑलरेडी त्याचा कमबॅक झालेला आहे.
Karun nair ज्या पद्धतीने यश ठाकूरला विदर्भाच्या नेट्समध्ये रेड बॉलवर मारत असेल त्याच्यामुळे इथे व्हाईट बॉलवर खूप फरक पडतो, खूप सोपं जातं. पण जसं तू म्हणलास तसं की बुमराची लेंथ पिक करून ते भल्याभल्यांना जमत नाही, ते त्याने लिलया करून दाखवलं. करुण नायरला पुन्हा एकदा क्रेडिट. Karun nair 7 वर्षानंतर IPL मध्ये 50 झाले. Karun nair आज म्हणजे Karun nair ही खरी म्हणजे IPL पेक्षा भारतीय cricket म्हणजे 2022 साली ज्या खेळाडूंनी कर्नाटकाने वगळल्यानंतर एकीकडे त्याला संघ नव्हता, त्याला IPLचा संघ नव्हता, त्यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट केला होता की क्रिकेटच्या देवा मला अजून एक संधी दे, ओके. आणि तोच Karun nair आत्ता आपण म्हणतोय की आता तो फक्त दार ठोठावत नाहीये, म्हणजे फक्त मुंबईचे खेळाडू असं करत नाहीत, करुण नायरही दार आता परत तोडलेला आहे. आता त्याला आत घेणार का भारतीय संघ हा मुद्दा आहे. त्याच्यामुळे त्याच्याकरता त्यांनी अजून एक रिकॉल स्वतःबद्दल दिलेला आहे. कारण जसं तू म्हणलास तसं की सर्वसामान्य चाहते नाही, सर्वसामान्य भारतीय ज्यांना cricket बोलायला जास्त आवडतं बघण्यापेक्षा आणि फॉलो करण्यापेक्षा, त्यांच्या दृष्टीने IPL हे थोडं तरी कन्सिडर केलं जातं, डोमेस्टिक cricket वगैरे नाही. त्या दृष्टीने करुण नायरसाठी तो नॉक महत्वाचा होता. पण मला एक सांग, आता तो सामना संपून काही दिवस झालेत, आता तुझ्या मित्रमंडळींमध्ये करुण नायरची इनिंग म्हणून करुण नायरचं नाव घेतलं जातं का Karun nair आणि जसप्रीत बुमराचं भांडण याच्यामुळे लक्षात घेतलं?
नाही, Karun nair आणि जसप्रीत बुमराचं भांडण ते त्या दिवशी ट्रेंडिंग होतं आणि आता रिसेंटली म्हणशील ना तर त्याला उगाच काढलं होतं रे त्यावेळी, अजिंक्य राणेला चान्स देण्यासाठी त्याला कसं काढलं असं आता एकदम सडनली म्हणायला लागले तेवढ्या वर्षानंतर. म्हणजे दोन्ही आहे. पण बुमराला आपण आपल्या स्टोरीमध्ये टाकलं होतं की बाबा काय बाबा धक्का मारला तर तुम्हाला काय वाटतं, त्याच्यावरती पण आपल्याला स्टोरीमध्ये काय काही कमेंट्स आल्या होत्या की फॉलो थ्रू मध्ये लागला होता, पण ते म्हणजे बुमराच्या डोक्यात ते होतं ना की आपल्याला फोडलाय, त्याच्यामुळे तो राग जास्ती बुमराच्या मनात होता असंच सगळ्यांचं ओपिनियन आहे.
पण क्रिकेटच्या दृष्टीने आणि बुमराची आत्ताची परिस्थिती असल्यामुळे पाठीच्या जवळ जर त्याला तेव्हा वाटणं की ते मुद्दाम केलं गेलं किंवा लक्ष न देता बुमराची पाठ हा भारतात जेवढा सर्वात मोठा राजकारणी तुमच्या पसंतीचा याचं स्थान आहे ना आढळ, तेवढंच बुमराच्या पाठीचं भारतात स्थान आहे. त्याच्यामुळे त्याला ती लगेच रिॲक्शन आली. नंतर जाऊन कदाचित त्याला समजावलं गेलं असेल किंवा त्याला दाखवलं गेलं असेल आणि त्याच्यानंतर परत त्यांचीही पॅचअप लगेच झालेलं तेही आपण पाहिलं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की बुमराला तुडवलं म्हणून बुमराने उट्ट काढलं सामना जिंकल्यावर, हे ओव्हर सिम्प्लिफिकेशन.
नाही नाही नाही, उट्ट काढलं नाही म्हणत आहे, बुमराला तुडवलं होतं त्याच्यामुळे त्याची रिॲक्शन अग्रेसिव्ह आली पाठीच्या दुखण्यापेक्षा. म्हणजे एवढं मारल्यानंतर तो जो फॉलो थ्रू मध्ये लागलं ते अजून डिवचल्यासारखं झालं आणि त्याच्यामुळे बुमरा डिवचला गेला. म्हणजे खरं तर बुमराला डिवचलं जाण्याची गरज नव्हती असं माझं मत आहे, पण ते मॅच मध्ये आणि पॅशननी मॅच चालू आहे तर त्याच्यामध्ये या गोष्टी होऊ शकतात आणि त्याच्याशिवाय मजा नाही. माझं मत.
माझा एक मित्र म्हणला बुमरा चिडला कारण मुंबई इंडियन्स जिंकलं कसं काय याच्यावरून, म्हणून तो ओरडला.
<laughs> Mumbai Paltan is back by the way. म्हणजे त्या करुण नायरचं दात ठोठवतो हे करताना उगाच मुंबई क्रिकेटला टॉन्ट मारला, पण म्हणजे आता
मुंबई इंडियन्स आणि चेन्नई सुपर किंग्स दोघं जण जिंकले, दोघं आर बॅक, पण दोघंही 9 आणि 10 नंबरवरच येतात.
चेन्नई 7 पैकी 2 जिंकले, मुंबई 6 पैकी 2 जिंकले. सो 7वी मॅच झाल्यावरती बघूया, पुढच्या weekly kattaमध्ये त्याच्यावरती बोलूया नाही का.
पण चेन्नई जिंकलंय तर त्याच्याबद्दल बोललंच पाहिजे. 43 वर्षाचा तरुण मॅन ऑफ the match झाला. आपण थला आता चला, पण थला आता कॅप्टन झाला. आपण असे वेगवेगळे एपिसोड केलेले आहेत गेल्या 10-15 दिवसात. त्यालाही कट्टेकरांनी मस्त रिस्पॉन्स दिलेला आहे. तेही तुम्ही परत जाऊन बघा आम्ही त्याच्याबद्दल काय बोललो होतो. पण त्यांनी त्या सगळ्याला चपराक मारून तो मॅन ऑफ the match वगैरेच झालाय डायरेक्ट. म्हणजे आता काय म्हणायचं, म्हणजे तो रनआउट असू दे किंवा त्यांनी ज्या कॉन्फिडेंटली मॅच फिरवली लखनौ सुपर जायंट्स विरुद्ध, काय आता म्हणजे काय म्हणायचं,
मॅन ऑफ the match होणे, प्लेअर ऑफ the match होणे हे क्रिकेटमध्ये किती हास्यास्पद असतं याचा अजून एक द्योतक. ती व्यक्तीच स्वतः म्हणाली की अरे ते नूरनी काय केलंय बघा ना, राईट. त्याच्यामुळे प्लेअर ऑफ the match झाला म्हणजे त्यांनी भारी कामगिरी केली हे प्रत्येक वेळेस असतंच असं नाही. आणि भारी कामगिरी केलेला, सर्वात भारी कामगिरी केलेला खेळाडू प्लेअर ऑफ the match प्रत्येक वेळेस होतोच असंही नाही. हे दोन्ही फॅक्टर्स आहेत. धोनी ज्या गोष्टी करतो त्या केल्या. चेन्नई सुपर किंग्सच्या दृष्टीने सर्वात मोठी गोष्ट काय झाली की त्यांची जी आयडियल टोटल असते ना 160 170 रेंजमध्ये, ते झालं.
ती त्यांना चेस करायला आली.
त्याच्यामुळे 5 ओव्हर्समध्ये 56 धावा हव्या असताना धोनी क्रीजवर आला. शिवम दुबे सेट होता, कॅल्क्युलेटेड रिस्क धोनीने जास्त घ्यायच्या. शिवम दुबेनी गरज पडली तर ती दुसरा चौकार एका षटकात यायला पाहिजे, तो मारून घ्यायचा. आणि रिषभ पंतचं परत आता मिसकॅल्क्युलेशन नाहीये ही, हे कॅल्क्युलेटेड रिस्क होती त्या दृष्टीने. मला असं वाटतं की रिषभ पंतला फार दोष देण्यात या बाबतीत मला पॉईंट वाटत नाही. जे पहिल्या सामन्यात त्याला चूक झाली असं मी नक्की म्हणू शकतो ना की पहिल्या सामन्यात त्यांनी शार्दूल ठाकूरला गोलंदाजी दिली नाही, ही घोडचूक होती. या सामन्यात रवी बिश्नोईला ते षटक उरलेलं द्यायचं की नाही हा डायलिमा होता रिषभ पंतसाठी.
रवी बिश्नोई.
त्याच्यात तो त्याच्या विरुद्ध गेला आणि सामना हरले, त्याच्यामुळे ते बोचत राहील कदाचित किंवा त्याची चर्चा जास्त होत राहील. पण या सगळ्याचा फॅक्टर कॉम्बिनेशन असं झालं की महेंद्रसिंग धोनीने 11 चेंडू 26 धावा करून सामना जिंकवला. चेन्नई सुपर किंग्सचे फॅन्स सर्व जगात खूप खुश झाले. मुंबई इंडियन्सचे फॅन्स अजून खजील झाले. त्याच्यामुळे मला असं वाटतंय की चेन्नई सुपर किंग्स जर चांगलं करत राहिलं तर ते IPL साठी चांगलं, स्पोर्ट्स कट्टासाठी पण चांगलं कदाचित.
सोशल मीडियासाठी काय चांगलं होईल किंवा आपल्या प्लॅटफॉर्मसाठी काय चांगलं होईल ते बघूया. आपण तर आपल्या दृष्टीने प्रयत्न करतच राहतो. पण शेख रशीद चमकून गेला त्या मॅचमध्ये. आणि मेन तू म्हणालास ना आयडियल टार्गेट आला हा एक मुद्दा, आणि त्यांना कधी नव्हे तो चांगला स्टार्ट मिळाला हा दुसरा महत्वाचा मुद्दा. त्याच्यामुळे खालच्यांना सगळ्यांना वेळ पण मिळाला आणि विकेट गेल्यामुळे पॅनिक नाही झालं, कारण त्यांना तोपर्यंत रन रेटचं टेन्शन नव्हतं. 3 ते 4 म्हणजे मला एक्झॅक्ट आपल्याला बघायला लागेल, पण कमीत कमी 3 वर्ष बेंचवरती होता, कमीत कमी 3 वर्ष शेख राशीद. आणि तुझ्याकडे एक्झॅक्ट नंबर असू शकतो, पण फायनली त्याला चान्स मिळाला आणि त्यांनी पहिल्या मॅचमध्ये तरी चांगलं केलं. खूप लवकरच आहे, सुरुवात आहे, पण त्यांनी चांगलं केलं.
2023 साली साईन केलं, तेव्हापासून आत्तापर्यंत बेंचवर होता, डेव्हलप होत होता. ज्या अर्थी त्याला यावेळेस साईन केलं गेलं त्या अर्थी त्याच्यावर त्यांची मदार आहे, ते त्याच्याकडे सिरियस 11तला दावेदार म्हणून बघत आहेत याची हिंट आली होती. पण संघात जागा मिळायला हवी होती, त्याच्यामुळे ती जेव्हा जागा मिळाली तेव्हा त्यांनी दाखवलं की तो तयार आहे. जसं तू म्हणलास तसं की सुरुवात आहे, मॉडरेट टार्गेट होतं, त्याच्यामुळे ते जास्त चमकदार वाटत असेल कदाचित ओव्हरऑल. आत्ता स्कोरशीट कोणी बघितली किंवा पटकन कोणी हायलाइट्स बघितल्या तर, पण मुलात दम आहे हे या सामन्यामुळे कोणी बोलायची गरज नाहीये. मुलात दम आधीपासून आहे म्हणून तो अखेर या सामन्यात दिसला. त्याच्या दृष्टीने असं आहे की उरलेला हंगाम तर तो वारंवार दिसण्याची आता शक्यता दाट झाली आहे किंवा जवळजवळ नक्की झालंय. त्याच्यात जर त्यांनी स्वतःचं स्थान बळकट केलं तर ते त्याच्यासाठी, चेन्नई सुपर किंग्ससाठी, आंध्रा क्रिकेटसाठी आणि कदाचित येणाऱ्या काळात भारतीय संघासाठी चांगली गोष्ट.
आणि weekly kattaमध्ये आज आपल्याला महत्वाचा मुद्दा घेतला पाहिजे. आपण यशस्वीबद्दल गेल्या आठवड्यात बोललोय. मुंबई क्रिकेट असोसिएशन आणि यशस्वी सगळे चर्चेतले मुद्दे होते. पण मुंबई क्रिकेट असोसिएशन म्हणजे सारखं चर्चेत असतंच वेगवेगळ्या कारणांमुळे. त्यांचे दर आठवड्याला काहीतरी ना काहीतरी कार्यक्रम असतात. तर आता एक नवीन त्यांनी गोष्ट केलेली आहे की त्यांनी मुंबई क्रिकेट असोसिएशन ज्या स्टेडियममध्ये वानखेडे, तिकडे आता त्यांनी स्टँडचं नामकरण केलेलं आहे. शरद पवार स्टँड नवीन आलेला आहे, अजित वाडेकर स्टँड नवीन आलेला आहे, अमोल काळे लाऊंज आलेला आहे. आणि अजून चौथी गोष्ट काय आली आहे? चार आहेत ना गोष्टी?
शरद पवार स्टँड
नाही, Sharad Pawar stand, Ajit Wadekar stand, Amol Kale lounge आणि चौथी गोष्ट आणि रोहित, सॉरी सॉरी सॉरी, महत्वाचं नाव विसरलो.
आणि रोहित शर्मा स्टँड. रोहित शर्मा
तर आता वानखेडेला कुठले स्टँड उरलेत नावं द्यायला?
हो काढतील ना जशी वेळ येईल तसं. जसं आत्ता जे ना स्टँड म्हणजे आत्ता काय केलंय, ग्रँड स्टँड जो आहे म्हणजे ड्रेसिंग रूमच्या वर जे जर कोणी वानखेड्यात जाऊन बसलं असेल की जिथे चालताना भीती वाटते, खाली पडू की काय मैदानावर असं वाटतं, त्याची जी सर्वात वरची लेवल आहे, चौथी लेवल, ती अजित वाडेकर स्टँड असणार आहे, बरोबर ना?
हा.
तुमचं काहीतरी तुम्ही ग्राफिक रिलीज केलं होतं.
ट्रॅफिक, हो हो हो.
तिसरी एक लेवल त्यातली जी आहे ती अजित वाडेकर स्टँड असणार आहे, एक लेवल जी असणार आहे ती रोहित शर्मा स्टँड असणार आहे, राईट. विठ्ठल दिवेच्या पॅव्हेलियन मधला एक टियर हा शरद पवार स्टँड असणार आहे. आणि नवीन बांधकाम केलंय MCAनी. MCA ऑफिसचं कामकाज आणि MCAचे एपेक्स काउन्सिल मेंबर्स हे सामना चालू असताना तिथे बसून लाऊंजमध्ये बसून एकीकडे सामना बघत राहतील आणि सामना नीट चाललाय ना याची पाहणीही करत राहतील. म्हणून एक नवीन स्ट्रक्चर बांधलंय MCA पॅव्हिलियनच्या टॉपला. त्याचं नाव MCA म्हणजे Amol Kale MCA office lounge असं केलंय. त्याच्यात आत्ता असा प्रस्ताव आहे, ते विचाराधीन आहे की जे MCAचे दशकानुदशक आणि दीर्घकाळ ऍडमिनिस्ट्रेटर किंवा एपेक्स काउन्सिलमध्ये कार्यकाळ ज्यांचा राहिलाय अशा लोकांना लाईफ मेंबरशिप म्हणून कायमची सीट्स द्यायची का, असा निर्णय कदाचित त्याच्यात होऊ शकेल सामन्यांच्या दृष्टीने. असं चालू आहे, एक प्रस्ताव विचाराधीन आहे. सर्वात महत्वाची गोष्ट यातल्या दोन गोष्टी आहेत माझ्या दृष्टीने. रोहित शर्माचा स्टँड होणं हे ट्रेंडिंग मटेरियल आहे. अजित वाडेकरांना ऑनर करणं हे प्रदीर्घ काळ लांबलं होतं. रत्नाकर शेट्टी जे भारतीय क्रिकेटचे, विशेषतः मुंबई क्रिकेटचे एन्सायक्लोपीडिया आहेत, त्यांना जेव्हा जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं मुंबई क्रिकेट असोसिएशननेच, तो पुरस्कार स्वीकारल्यानंतर ते म्हणले होते मला सद्गदित झालं पण MCAने अजित वाडेकरांसाठी काहीतरी करावं, ही त्यांनी आठवण करून दिली होती तिथे भाषणामध्ये. त्याच्यावर आत्ता ऍक्शन झाली, हे चांगलं आहे. ते सर्वात महत्वाचं आहे असं मला वाटतं आत्ता. कारण काय, अल्टिमेटली आजच्या पिढीला महेंद्रसिंग धोनी IPL खेळतोय म्हणून माहितीये, सचिन तेंडुलकर काय हा IPL मध्ये दिसतो ग्राउंडवर अधूनमधून म्हणून माहितीये. अशी वेळ आहे त्या पिढीला जुन्या खेळाडूंच्या योगदानाची जाणीव करून देण्यासाठी मुंबई क्रिकेट असोसिएशनने ड्रेसिंग रूम्सना विजय मांजरेकरांचं नाव दिलं, पण ड्रेसिंग रूम्स या इकडे दिसत नाही प्रेक्षकांना, बाहेरून येताना मैदानावरून दिसतात. त्याच्यामुळे त्या दृष्टीने MCAनी एक स्वागतार्ह पाऊल उचललेले आहे. आणि जसं तू म्हणलास, आज तुम्ही दिल्लीला जा, तिथे एका स्टँडला 3-4 टियर्सना वेगवेगळ्या खेळाडूंची नावं आहेत. ते एका दृष्टीने चांगलं आहे का वाईट आहे ते तुम्ही ठरवा, पण जर मुंबईची लेगसी मेंटेन करायची असेल तर हे छोटे छोटे कप्पे तरी तयार करावे लागतील आणि जुन्या खेळाडूंची आठवण आणि त्यांना सन्मान द्यायला.
चक्क सकारात्मक बोलणं हे अत्यंत स्वागतार्ह आहे. आणि मुंबई, हा बोला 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 बोला.
एकच फक्त की अखेर मुंबई क्रिकेट असोसिएशननी 2.5 वर्षांनी का होईना पण त्यांची वार्षिक सर्वसाधारण सभा आयोजित केली, याबद्दलही मुंबई क्रिकेट असोसिएशनचं अभिनंदन.
अरे बापरे, बेशुद्ध पडतील ते एपिसोड बघितला तर आजचा, की एवढं कौतुक म्हणजे सहन नाही होणार आज. पण म्हणजे तुझे मुंबईचे जुने खेळाडू म्हणालास, मुंबईच्या जुन्या आठवणी म्हणालास, मुंबईच्या ज्या अचिव्हमेंट्स म्हणालास, स्पोर्ट्स कट्टाच्या सगळ्या एपिसोड्समध्ये, बऱ्याच एपिसोड्समध्ये या सगळ्या आठवणींचा खजिना आहे. मिलिंद रेगे एपिसोड असू दे किंवा हेमंत केंकरे एपिसोड असू दे, आत्ता रिसेंटली केलेला शरद कद्रेकरांचा एपिसोड असू दे, त्या एपिसोडमधनं मुंबई क्रिकेटच्या या मोठ्या मोठ्या खेळाडूंचं मुंबई क्रिकेटसाठी, देशासाठी काय काय कॉन्ट्रीब्युशन आहे याचा खजिना आपल्या कट्ट्यावरती आहे. तर ते सगळे एपिसोड्स तुम्ही परत परत जाऊन बघा प्लॅटफॉर्मवरती. आवडले तर लोकांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपला मेंबरशिपचा ऑप्शनही चेक करा. तर अमोल, मला वाटतं की या कट्ट्यामध्ये आपण या आठवड्यातले बऱ्यापैकी ट्रेंडिंग टॉपिक्स कव्हर केलेले आहेत. कट्टेकऱ्यांना हवं असेल की काही पर्टिक्युलर कव्हर करावं तर त्यांनी आम्हाला कमेंट्समध्ये सांगावं. आम्ही प्रयत्न करू की लाईव्हही यायचा जर का काही मोठी गोष्ट झाली तर IPLच्या मध्ये, किंवा तुम्हाला काही पर्टिक्युलर टॉपिकवरती चर्चा हवी असेल तर तीही सांगा, त्याचाही आम्ही समावेश करण्याचा प्रयत्न करू. आजच्या weekly kattaमध्ये मात्र आम्ही इकडेच थांबतोय. तुम्ही मात्र ऐकत राहा
बघत रहा.
आणि आमची वाट पाहत राहा. धन्यवाद.